अवधूत चिंतनाशी गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळींनो, श्रावण महिना सुरू झाला आणि बघता बघता आता श्रावणातला तिसरा श्रावणी सोमवार आला देखील. श्रावण सोमवारी आपण महादेवांना प्रसन्न करण्यासाठी, त्यांची कृपादृष्टी प्राप्त करून घेण्यासाठी, त्याचबरोबर आपल्या आयुष्यातले संकट जे आहे ते निघून जाण्यासाठी भरपूर सेवा, अर्चा, नामस्मरण, रुद्राभिषेक, जलाभिषेक करत असतो. त्याचबरोबर आपण विविध प्रकारचे बेलपत्री अर्पण करणे ह्या सुद्धा गोष्टी, शिवामूठ अर्पण करणे या सुद्धा गोष्टी करत असतो. तर मंडळींनो, आपणास माहिती आहे की भगवान शिवांची कोणी कोणी श्रावण सोमवारी मनोभावे श्रद्धेने पूजा अर्चा करतं, कोणी कोणी पूर्ण श्रावण महिना जो अतिशय पुण्यसंचयाचा काळ आहे, त्याचबरोबर अतिपवित्र महिना मानला जातो, त्या अतिपवित्र महिन्यामध्ये प्रत्येक दिवशी महादेवांचा जलाभिषेक असेल, रुद्राभिषेक असेल, त्याचबरोबर एक टाइम अन्न खाऊन म्हणजेच उपवास करणे असेल, प्रत्येक महिन्यातल्या प्रत्येक दिवशी करत असतं, म्हणजेच श्रावण महिन्यातल्या प्रत्येक दिवशी हे करत असतात. त्याचबरोबर बेलपत्री वाहणे देखील रोज देखील श्रावण महिन्यात करत असतात काही जण. तर आपणास माहिती आहे की चातुर्मासात श्रावण महिना अतिशय महत्त्वाचा आहेच, त्यातही श्रावणी सोमवार शिव उपासनेच्या दृष्टीने महत्त्वाचा ठरतो. या दिवशी आपण उपवास करतो आणि शिव आराधना म्हणून जप, जाप्य, स्तोत्र पठन आणि शिवांचे नाम घेतो, नामस्मरण करतो, रुद्राभिषेक, जलाभिषेक ज्या होतील त्या सगळे सेवा आपण करत असतो मनोभावे आणि श्रद्धेने. श्रावणी सोमवारी शिवामूठ वाहण्याचाही आपल्याकडे प्रघात आहे. त्याबरोबरच पांढरे फूल आणि बेलाचे पान देखील आपण आठवणीने वाहतो. मात्र दुसऱ्या दिवशी देवाचे निर्माल्य आपण टाकून देतो. बेलपत्राच्या बाबतीत मात्र आपल्याला एक उपाय करायचा आहे, तो धनवृद्धीसाठी आणि मनातील सर्व इच्छा पूर्ण होण्यासाठी तो बेलाच्या पानाचा आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये उपाय पाहायचा आहे. तो कसा करायचा, केव्हा करायचा, त्याची पद्धत कशी आहे, त्याबद्दल संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहेच. त्यासाठी नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा. तर मंडळींनो, ज्योतिषशास्त्रानुसार देवाला एकदा वाहिलेले फूल पान पुनर्वापरात आणले जात नाही, कारण की वाहिलेले फूल हे शिळे समजले जाते दुसऱ्या दिवशी. मात्र बेलपत्र त्यास अपवाद आहे. हाच अपवाद पाहता आपण बेलाचा पुनर्वापर धनवृद्धीसाठी कसा करता येईल ते पाहणार आहोत. मुळात शिवाला, गणेशाला, हरितालिकेला वाहिली जाणारी पत्री ही निसर्गाची तोंड ओळख व्हावी म्हणूनच असते. आता आपण बाजारात जाऊन सगळी पत्री विकत आणली तर नक्कीच त्यातल्या पानांची ओळख विचारली तर ऐंशी टक्के महिला निरुत्तर होतील. आपले सण, उत्सव, संस्कृतीच्या निमित्ताने आपण या गोष्टीची खोलवर माहिती घेतली पाहिजे.
सुदैवाने बेलाचे पान ओळखणे आपल्याला अवघड नसते, कारण की बेलाचं पान हे तीन पानांचं असतं. हे त्रिदल म्हणजेच मानवी भावनेतील सत्व, रज, तम यांचे प्रतीक आहे. हे त्रिदल भगवान शिवाला अर्पण करून शरणागती घ्यावी असे आपले शास्त्र सांगते. त्यानुसार बेलाशी संबंधित आपल्याला आता पुढचा उपाय करायचा आहे. सर्वप्रथम आपण पाहूया धनवृद्धीसाठी बेलाच्या पानाचा आपण कसा उपाय करू शकतो ते. यंदा श्रावण सोमवारी शिवमंदिरात गेल्यावर भगवान शिवाला बेल वा वाहण्याआधी बेलाच्या तिन्ही पानांवर प्रत्येकी आपल्याला ओम नमः शिवाय लिहायचं आहे आणि ते पान महादेवाला अर्पण करायचं आहे. आता ओम नमः शिवाय कसं लिहिताल? तुमच्याकडे चंदन असेल तर चंदन तुम्हाला थोडंसं उगाळून घ्यायचं आहे पाण्यामध्ये आणि त्याच्या ते चंदन घेऊन काठीने तुम्ही एक छोटीशी बारीक काठी घ्या किंवा कापसाला गुंडाळून ती काठी घ्या, कशानेही तुम्ही ते बेलाच्या पानावरती तुम्हाला ओम नमः शिवाय असं तिन्ही त्रिदल पानावरती लिहायचं आहे. तुम्हाला असं लिहून ते जे पान आहे तुम्हाला महादेवाचा श्लोक जो आहे, महादेवाचा कोणताही श्लोक असेल, मंत्र असेल, तो भक्तिभावाने म्हणायचा आहे. हातामध्ये ते पान घ्यायचं, त्याच्यावरती प्रत्येक पानावर ओम नमः शिवाय असं तुम्ही चंदनाने लिहू शकता. ते लिहून हातामध्ये उजव्या हातात पान ठेवायचं आणि महादेवाचा कुठलाही श्लोक असेल, मंत्र असेल ते भक्तिभावाने म्हणायचं. अगदीच काही पाठ नसेल तर ओम नमः शिवाय हा पंचाक्षरी जरी मंत्र अकरा वेळा म्हटला तरीही चालेल. नंतर ते पान आपल्याला नेऊन म्हणजे महादेवाच्या पिंडीवर आधी अर्पण आपल्याला ठेवायचं आहे. ठेवा ठेवून त्या महादेवाच्या पिंडीवर ठेवलं की आपल्याला विनंती करायची आहे, जी काही आपली धनवृद्धीसाठी इच्छा आहे, कशी आपली धनवृद्धी व्हावी यासाठी जी विनंती करायची ती तुम्ही करायची आहे, मनापासून इच्छा व्यक्त करायची आहे. आणि त्यानंतर ते जे पान आहे ते पिंडीवर त्या दिवशी दिवसभर ठेवायचं आणि नंतर ते पान उचलायचं आणि उचलून आपल्याला काय करायचं, ते पान आपल्या तिजोरीजवळ न्यायचं आहे. तुमच्या घरामध्ये तिजोरी असेल तिथे तुम्ही पैसा तुमचे दागिने ठेवत असाल तिथे तुम्ही हे पान ठेवू शकता. नंतर दुकानामध्ये असेल किंवा तुमचे काही कुठल्याही प्रकारचं दुकान असेल तिथे तिजोरी असेल त्या तिजोरीमध्ये पण तुम्ही ठेवू शकता. पुढच्या श्रावणापर्यंत तुम्हाला किती रक्कम कमवायची आहे तो आकडा मनात तुम्ही ठरवायचा आहे आणि त्या इच्छेला महादेवाचा आशीर्वाद मिळावा म्हणून तुम्हाला विनंती आणि प्रार्थना करायची आहे. अवास्तव अपेक्षा न ठेवता, नाहीतर मला कोटी रुपये मिळू दे, एक एक दोन दोन कोटी मिळू दे, मोठा बंगलाच होऊ दे, अशा काही अपेक्षा ठेवायच्या नाही. तर आपल्या घरामध्ये जी लक्ष्मी येते, पैसा येतो, तो सदैव टिकून राहावा, घरामध्ये वायफळ खर्च होऊ नये, त्याला कुठल्या प्रकारचे खर्चाचे फाटे फुटू नये आणि त्याचबरोबर घरात जी लक्ष्मी येते ती चिरकाल घरामध्ये टिकावी आणि त्या लक्ष्मीमध्ये उत्तरोत्तर वाढ होत जावी अशी आपल्याला विनंती करायची असते. आणि पुढच्या वर्षीपर्यंत श्रावण महिन्यापर्यंत आपल्याला किती प्रगती हवी आहे आपल्या दुकानात, व्यवसायात, आपल्या घरामध्ये किती लक्ष्मीची प्रगती हवी आहे त्याबद्दल आपल्याला प्रार्थना करायची आहे महादेवांना.
त्याचबरोबर आपल्या उत्पन्नाचा अंदाजा घेऊनच आपल्याला रक्कम ठरवायची आहे. नाहीतर तुमचं पगार असेल दहा हजार, तुम्ही म्हणता तुम्ही म्हणताल की कोटी रुपये होऊ दे पुढल्या वर्षीपर्यंत, तर शक्य नाही. त्यामुळे अवास्तव अपेक्षा करायच्या नाही आणि तेवढी रक्कम पुढच्या श्रावणापर्यंत तिजोरीत तेवढी रक्कम जमा होऊ दे अशी प्रार्थना तुम्हाला तिथं करायची आहे. आणि ते पान तिजोरीत एका कोपऱ्यात ठेवून द्यायचं. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे घरामध्ये तिजोरी तिथे किंवा दुकान व्यवसाय तिथे असेल तर तिथे पण तुम्ही ठेवू शकता. हा उपाय वापरून अनेक भाविकांनी लाभ घेतलेला आहे असं शास्त्रात नमूद केलेलं आहे, म्हणून तुमच्यासोबत हा उपाय आज शेअर करते आहे. त्यामुळे श्रावणानिमित्त हा उपाय नक्कीच करून बघा आणि अनुभव घ्या. त्याचबरोबर आता तुम्हाला बेलाचे पान व मनातील इच्छापूर्ती यासाठी कसा उपाय करायचा ते पाहूया. तर मनातील इच्छापूर्तीसाठी मग तुमची कुठल्याही प्रकारची इच्छा असेल, कुठल्याही प्रकारची, तर तुम्हाला काय करायचं आहे, बे महादेवाच्या पिंडीवरती तुम्हाला बेल वाहण्या अगोदर आपल्याला काय करायचं आहे, एकवीस बेलाची पानं घ्यायची आहे, त्रिदल असलेलीच घ्यायची आहे, तुटलेली चिरलेली घ्यायची नाही, स्वच्छ आणि हिरवीगार अशी वाळलेली पण नको आहे, घ्यायची आहे चांगली. त्यानंतर चंदन उगाळून त्याच्यावरती पण तुम्हाला प्रत्येक पानावर ओम नमः शिवाय लिहायचं आहे. आणि ते पान तुम्हाला काय करायचं आहे, जी काही तुमची इच्छा आहे ती इच्छा तुम्हाला मनात म्हणजे हातामध्ये घेऊन ती अक जी एकवीस बेलाची पानं आहे ती हातावरती घ्यायची, ओम नमः शिवाय लिहायचं, हातावर ठेवायची, मनोभावे श्रद्धेने महादेवांना विनंती करायची आणि कुठल्याही एक प्रकारे तुम्ही पंचाक्षरी स्तोत्र, कुठलेही मंत्र नामस्मरण करून ते तुम्ही महादेवांना अर्पण करायचं आहे. आणि ते अर्पण केल्यावर तुमची जी काही इच्छा आहे, संतानप्राप्ती, नोकरीविषयक, विवाहविषयक, आजारपण काही असेल ते संकटातून मुक्त होण्यासाठी कुठल्याही प्रकारची इच्छा असू दे, ती इच्छा तुम्हाला तिथे व्यक्त करायची आहे आणि महादेवाच्या पिंडीवर तुम्हाला ते पान अर्पण करायचं आहे. हा उपाय नक्कीच करून बघा. हे दोन्ही उपाय खूप अनुभवशील आहेत, खूप लोकांना याचा अनुभव आलेला आहे. अजूनही श्रावण महिना संपलेला नाही, तुम्ही प्रत्येक दिवशी सुद्धा हा उपाय करू शकता. जर तुम्हाला उद्या नाही जमला श्रावण सोमवारी तर तुम्ही श्रावण महिन्यात कुठलाही शुभ दिन, प्रत्येक दिवस शुभ दिवसच असतो श्रावणातला, कुठल्याही दिवशी तुम्ही तो उपाय करू शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये कळालं असेल की बेलाचं पान हे कधीच खराब होत नाही, शिळं होत नाही दुसऱ्या दिवशी, तर त्याचं ते सदैव ताजंतवानंच असतं. आणि नक्कीच महादेवांना प्रसन्न करून घेण्यासाठी आणि त्यांची कृपादृष्टी आपल्यावर होण्यासाठी, आपलं जीवन संकटमुक्त होण्यासाठी, आर्थिक भरभराट, सुख समृद्धी घरात नांदण्यासाठी नक्कीच या बेलाच्या पानाचा उपाय तुम्ही सगळ्यांनी करून बघा. तर अशा प्रकारचा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.